चला तर मी तुम्हाला घेऊन जाते आमच्या विदर्भाकडे जे महालक्ष्मीचा आवडता प्रसाद आहे आंबील. त्यासाठी मस्तपैकी एक वाटी मी ज्वारी घेतली आहे बघा. त्याला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि रात्रभर त्याला छान असं भिजत घालणार आहे. आमच्याकडे महालक्ष्मीसाठी आंबील आणि कतली हे आवर्जून केलं जातं बघा, प्रसाद असं त्यासाठी. तर माझं खूप फेवरेट असं रेसिपी आहे, तर मी माझ्या घरी ट्राय केली आहे आणि तुम्हाला मी तो व्हिडिओ शेअर करत आहे बघा. छान अशी ज्वारी धुवून घेतलेली आहे आणि त्याला बरं रात्रभर मी मस्तपैकी भिजत घालणार आहे बघा. आणि सकाळी उठल्यावर बघा मी छान काय करणार माहिती, स्वच्छ करून घेतली होती मी, कारण देवाचा प्रसाद आहे म्हणून ते छान आपली ज्वारी भिजली होती. आता मी याला मस्तपैकी एकदा पाण्यातून काढून त्याला मस्तपैकी चाळणीमध्ये काढून घेतलं आणि पंख्याच्या हवेमध्ये मी सुकवणार आहे. आपल्याला ज्वारी आहे तशी कडकड सुकलेली पाहिजे, कारण आपल्याला पीठ करायचं आहे म्हणून बघा. पहिले माझी मम्मी महालक्ष्मीच्या पिरियडला मस्तपैकी उखळामध्ये ही छान अशी ज्वारी कुटून घ्यायची आणि त्याचा काय स्मेल सुटायचा माहिती आहे घरामध्ये. महालक्ष्मीच्या पिरियडमध्ये आपली छान अशी ज्वारी 2 ते 3 घंट्यामध्ये छान अशा पंख्याच्या हवेमध्ये सुकवली आहे मी, छान सुकलेली आहे. आता मी काय करणार आहे माहिती आहे, थोडी थोडी ज्वारी घेऊन मिक्सरमधून मस्तपैकी त्याचे पीठ तयार करून घेणार आहे. आपल्याला रवेदार पीठ पाहिजे आहे बघा. थोडी थोडी ज्वारी टाकणार आहे, मस्त फिरवून घेणार आहे बघा ती. बघा मस्त एक छान असं रवेदार पीठ होतं आणि मस्त मी त्याला चाळून घेणार आहे, कारण यामध्ये थोडंसं कोंडा निघतो, कारण की आपण ज्वारी धुवून घेतली होती तर हे कोंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. छान जाड्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण हे पीठ आपल्याला रवेदार पाहिजे आहे बघा. मी तुम्हाला दाखवते. आणि हा कोंडा आहे एकदम मी फिरून परत त्याला मी चाळून घेतलं होतं. आता यामध्ये टाकण्यासाठी मी ओलं खोबऱ्याचे तुकडे टाकणार आहे, कारण हे टेस्टला इतके छान लागतात आंबीलमध्ये बघा. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचा पण वापर करू शकता बघा. आता मी जे पीठ तयार केलं होतं ज्वारीचं ते मी मोजून घेणार आहे. तर ते माझं पीठ भरलं होतं 2 वाट्या बघा. आता छान असं मी पीठ मोजून घेतलेलं आहे, 2 वाट्या पीठ आहे मस्तपैकी ते, आणि त्याचा छान असं स्मेल माझ्या घरात सुटलेला आहे बघा. आता यामध्ये टाकणार आहे मी मोठे 2 चमचे दही. तर माझं दही जरा आंबट नव्हतं, तुमच्याकडे जर आंबट दही असेल तुम्ही आवर्जून टाका, म्हणजे आंबील जे आहे मस्तपैकी आंबट होईल. आता त्याला छान मस्त मिक्स करून घेणार आहे मी बघा. यामध्ये जर तुम्ही ताकात जरी भिजवलं ना तरी खूप चांगलं होईल बघा. माझ्याकडे ताक नव्हतं, मी दह्यामध्येच टाकलं होतं. मी थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलं आणि त्याला थोडं लिक्विड स्वरूप केलं आहे बघा. ज्वारीचं पीठ जे आपण काढून घेतलं होतं मिक्सरमधून त्यामध्ये मी दही टाकून मस्त थोडंसं पाणी टाकून त्याला छान असं भिजवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते बघा. मस्त त्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे, असं लिक्विड स्वरूप करायचं, जरासं जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही बघा. अशा पद्धतीने आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी दही भिजवण्यासाठी टाकलं होतं अर्धी वाटी पाणी. आता आपण त्यामध्ये टाकणार आहे मिरेपूड, थोडंसं मीठ टाकणार आहे, जायफळ टाकणार आहे. माझं जरा जायफळचं प्रमाण कमी झालं होतं तर तुम्ही जरा आवश्यक तेवढं जायफळचं प्रमाण टाका बघा. आणि मिरेपूड पण छान असं टाका तुम्ही, चवीनुसार मीठ मस्त टाकलेलं आहे मी. आता सर्व इन्ग्रेडियंट छान मी मिक्स करून घेणार आहे बघा.
या पीठ भिजवण्यासाठी मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं होतं आणि आता मी गंजामध्ये छानपैकी 2 वाट्या पाणी मोजून घेणार आहे, कारण आपण जे पीठ ज्वारीचं पीठ मोजून घेतलं होतं ते 2 वाट्या भरलं होतं, तर 2 वाट्याला मी 2.5 वाट्याचं पाणी वापरलेलं आहे बघा. 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मी याला गरम करून घेणार आहे बघा, छान उकळू देणार आहे पाणी. आता यामधली अर्धी वाटी पाणी मी काढून घेणार आहे. आपल्याला म्हणजे जास्त पाणी झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, तर अर्धी वाटी पाणी काढून घेणार आहे. आणि त्या गरम पाण्यामध्ये आपण जे ज्वारीचं बॅटर केलं होतं मी ते टाकणार आहे बघा, असं त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याला छान असं शिजवून घेणार आहे. मस्तपैकी मी याला फिरवणार आहे बघा, याच्यामध्ये गुटळी पडली नाही पाहिजे, आपल्याला काळजी घ्यायची आहे मस्तपैकी बघा. आणि हलक्या हाताने मंद आचेवर आपण हे पीठ छान शिजवून घेणार आहे. एक नंबर अशी आंबील होते बघा, आमच्याकडे खूप अशी फेमस आहे. आमच्याकडे महालक्ष्मीला याचा प्रसाद केला जातो. लोक ज्या पंक्तीला बसतात तेव्हा भाजी पोळीऐवजी आंबील मागून मागून खातात बघा. छान घट्ट झालं होतं त्यामुळे थोडंसं मी अर्धी वाटीचे पाणी काढून टाकलेलं आहे, मी ते पण टाकलेलं आहे बघा. म्हणजे एकंदरीत मी 2 वाटी पिठाला 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे, वापरलेलं आहे बघा. छान मस्त मी त्याला शिजवून घेणार आहे. आता बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आपण जेव्हा ते आंबील शिजली की नाही पाहण्यासाठी आपण बोटामध्ये दाबून बघायचे आहे बघा, त्या कणा जर शिजल्या गेल्या तर समजा शिजल्या गेला आहे म्हणून. मग यामध्ये आपण आता ओल्या खोबऱ्याचे काप टाकलेलं आहे. तुम्हाला वाटतं सर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पण मला ड्रायफ्रूटच्या ऐवजी ओल्या खोबऱ्याचे कापच खूप आवडतात बघा. आणि त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये टाकणार आहे मी 1 चमचा साजूक तूप बघा, आणि मस्त त्याला मिक्स करून घेणार आहे आणि छान असं शिजवून घेणार आहे. 10 मिनिटं लागतात त्याला शिजवताना, मंद आचेवर छान शिजवून घ्यायचं आहे बघा. आता डोळ्यानंच कळत आहे की आपली आंबील छान अशी शिजलेली आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. आणि बोटाने पण आपल्याला दाबून बघायचं आहे आणि झाकण ठेवून आपण त्याला थंड करायला ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर बघा मी यामध्ये गूळ टाकणार आहे. कोणी कोणी यामध्ये गुळवणी टाकते, पण आमच्याकडे माझ्या मम्मीकडे सहसा त्यामध्ये गुळाचा वापर केला जातो. असं गूळ बारीक करून आंबीलमध्ये छान असं मिक्स केलं जाते बघा. बघा आता मस्तपैकी आंबील आपली छान अशी मोकळी मोकळी झाली होती. आता त्याला मस्तपैकी मी गुळामध्ये मिक्स करून घेणार आहे बघा. एक नंबर अशी रेसिपी लागते बघा, जेवढी ती शिळी होते तेवढी तेवढी ते खूप टेस्टी होते बघा. छान मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही गुळाऐवजी गुळवणी म्हणजे गुळाचं पाणी करून उकळून छान असं गुळवणीचा वापर पण करून खाऊ शकता बघा. छान अशी आपली आंबील तयार झालेली आहे बघा, मस्त आंबील झालेली आहे. मी देवाला नैवेद्य दाखवून मस्तपैकी घरी एन्जॉय केला होता. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.